नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी अपडेट आहे वन विभाग भरतीबाबत. जाहीर आवाहन मित्रांनो विद्यार्थ्यांना करण्यात आलेले आहे. आता हे जाहीर आवाहन कोणाला केलं आहे? ज्या विद्यार्थ्यांनी लेखापालसाठी अर्ज केला आहे, ज्यांनी मित्रांनो सर्वेक्षकसाठी अर्ज केला असेल, ज्यांनी वनरक्षकसाठी अर्ज केला असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हे जाहीर आवाहन आहे. खास करून मित्रांनो लेखापाल सर्वेक्षकसाठी या ठिकाणी हे जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. आता जाहीर आवाहन म्हणजेच काय मित्रांनो, तर स्पष्टपणे विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या आहे. आता मित्रांनो लोकमत पेपरमध्ये छापून आलेलं हे जाहीर आवाहन आहे. काय तर वन विभागाची मित्रांनो भरती प्रक्रिया बघा. वन विभागातील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक व कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक या 5 राज्यस्तरीय संवर्गाची व लेखापाल, सर्वेक्षक व वनरक्षक या 3 प्रादेशिक स्तरीय संवर्गाकरिता एकूण 2417 पदांची जाहिरात मित्रांनो दिनांक 8/7/2023 रोजी जाहिरात देण्यात आलेली होती. वन विभागाची भरती प्रक्रिया ही TCS ION या कंपनीमार्फत राबवण्यात येत असून त्यांच्याकडून उमेदवारांची ऑनलाईन लेखी परीक्षा ही राज्याच्या विविध 129 केंद्रावर दिनांक 31 जुलै 2023 ते दिनांक 11 ऑगस्ट 2023 या दरम्यान घेण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी नमूद काय काय केलेलं आहे की एक्झाम झालेली आहे, TCS कंपनीने घेतलेली आहे, जाहिरात कधी आली होती याचा दिनांक दिला आहे आणि किती केंद्रावर झाली आहे, कधी एक्झाम झाली आहे याची संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली आहे. का तर असे बहुतेक विद्यार्थी की जे फॉर्म भरतात पण त्यांना मित्रांनो पुढची प्रोसेस झाली की नाही हे ते वाट बघतात, कारण त्यांचा मोबाईल नंबर हरवला असतो, काहींचा ईमेल नसतो, त्यामुळे मित्रांनो बहुतेक विद्यार्थी एक्झामला जात नाही आणि मग ते म्हणतात एक्झाम झालीच नाही. तर मित्रांनो त्यासाठी जाहीर आव्हान दिलं आहे पेपरमध्ये आणि त्यामध्ये सर्वांना सूचना दिल्या आहे की अशा अशा प्रकारे ही प्रोसेस चालू आहे, तर विद्यार्थ्यांनो लक्ष द्या असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो ही प्रोसेस कुठपर्यंत चालली आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी सुरू आहे. एक्झाम झालेली आहे, निकाल या ठिकाणी जाहीर होत आहे, फक्त मित्रांनो वनरक्षकाचा निकाल लागलेला नाही. बघा, वनरक्षक वगळता इतर पदांच्या परीक्षेचा निकाल दिनांक 22/11/2023 रोजी वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. बघा, 22 तारखेला तुमचा निकाल लागलेला आहे, फक्त वनरक्षकाचा निकाल अजून बाकी आहे. लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, लेखापाल व सर्वेक्षक संवर्गाची कागदपत्र तपासणीकरिता उमेदवारांची यादी वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक 28/12/2023 ते दिनांक 6/1/2024 या दरम्यान कागदपत्र तपासणीचा कार्यवाही वनवृत्त स्तरावर सुरू करण्यात आली आहे. तरी उमेदवारांना याबाबत नोंद घ्यावी. म्हणजेच काय तर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो एक्झाम दिली आहे पण मित्रांनो त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मिळालं नसेल किंवा त्यांना मेसेज आला नसेल तर त्यांना मित्रांनो ह्यामार्फत कळणार आहे की कधीपासून डॉक्युमेंट चालू होत आहे, 28 तारखेपासून ते मित्रांनो 6 जानेवारी 2024पर्यंत मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहेत अशा उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे असं मित्रांनो या ठिकाणी सांगितलेलं आहे.
म्हणजेच याने मित्रांनो काय होईल तर सर्व विद्यार्थ्यांना अपडेट पोहोचेल, सर्वांना ठिकाणी कळेल. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे, जेणेकरून मित्रांनो व्हिडिओच्या मार्फतही भरपूर विद्यार्थ्यांना ही माहिती मिळून जाईल. आता राहिला वनरक्षेचा निकाल, तर वनरक्षेचा निकालही मित्रांनो काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. वनरक्षेचा निकालही लवकरात लवकर जाहीर होणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.